न्यायदेवता आमचाही न्याय करणार न्याय शंभर टक्के मिळणार न्यायदेवता आमच्या वेदना जाणून घेईल आणि आम्ही कुठेही लोकशाहीचं कायद्याचं नियमाचं उल्लंघन केले नाही आम्ही शांततेत आम्हाला लोकोशणाला बसतो याचं जर तुम्हाला सत्य सांगायचं असलं तर रात्री न्यायालयाच्या एका विषयावरून आम्ही रात्री सांगितलं रोडवरच्या सगळ्या गाड्याकाळात मैदानाला लावा तर एका चार ते पाच घंट्यात रस्त्यावर आमची एक सुद्धा आमच्या खोराने गाडी ठेवली नाही आता मुंबईत कुठंही ट्रॉफिक नाही न्यायदेवतेच्या रात्रीच्या एका शब्दावरती आम्ही सगळी मुंबई तिथं कुठेही ट्रॉफिक नाही आहे अशा गाड्या जिकडे तिकडे नेऊन लावले दे। त्याच्यापेक्षा काय पालन करायला पाहिजे दुसरे लोक पालन ना करत नाही करत आम्ही न्यायदेवतेचं पालन करतो कायद्याचं पालन करतो पुढे आम्ही न्यायदेवता सांगाल सा त्याचं पालन करत राहा शंभर टक्के तस करत नियमाचं पालन करून आंदोलन शांतते सुरू राहणार काही आली तरी राहणार विषय सरकारचा रा सरकारने किती अन्याय विरोधात न्यायालयात जाऊन इकडे जाऊन तिकडे जाऊन अन्याय करायचा प्रयत्न केला तरी सरकारला सांगतो आणि परदेशांमध्ये सांगतो सगळ्या मागण्याची हैदराबादचं गॅजेटियर सातारा संस्थांचं गॅजेटियर याची अंमलबजावणी झाल्याशिवाय मुंबई सोडत नाही मराठा आणि पुन्ही हा एकच आहे याशिवाय मुंबई सोडत नाही सगळ्या सोहऱ्याच्या अधिसूचने अंमलबजावणी मराठा आणि कुणबी एके याला पण काय अर्थ येते मला सांगा सरसकट राज्यातल्या केसेस माग घेऊन आमच्यावर हल्ला करणाऱ्या पोलिसांना बडतर्फ करून त्यांच्या एकशे तीनशे सात सारखे गुन्हे दाखल आवश्यक <laughs> बलिदान गेलेल्या कुटुंबाला तातडीनं तात्काळ लगेच आर्थिक मदत आणि शैक्षणिक पात्रतेनुसार शासकीय नोकरी देणं अवश्य तिथे द्यावी आतापर्यंत अठ्ठावन्न लाख मी सापडल्या अठ्ठावन्न लाख नोंदी सापडण्यात महाराष्ट्रातल्या प्रत्येक ग्रामपंचायतीला त्या नोंदी चिटकून जागतिक जागेवर अभियान घेऊन जागतिक जागेवर प्रमाणपत्र प्रमाणपत्र वाटप करणं आवश्यक ज्यांचे पहिली प्रमाणपत्र निघाले त्यांच्या दुसऱ्या तातडीनं लगेच देणं गरजेचे त्याशिवाय आम्ही इथे उठत नाही शिंदे समितीला मदत वाढ दिली तर शिंदे समितीनं आले पण शोधणं सुरू ठेवलं पाहिजे चौतीस सरकार छत्तीस सुद्धा तपासलं गेला नाही देवस्थानाचे दस्तावेज शोधले गेले नाही ती शिंदे समितीनं आता शोधणं गरजेचं आहे किती चौतीस सरकार छत्तीस सुद्धा गोश्वारा शोधणं गरजेचं आहे कारागृहातला रेपोर्ड शोधणं गरजेचं आहे पोलीस वाटतातलं शोधणं गरजेचं आहे देवस्थानाचा रेकोट शोधणं गरजेचं आहे आणि त्याचे कुठे प्रमाणपत्र लोकांना देणं आवश्यक आहे हे काम शिंदे समितीने करावं याचबरोबर शिंदे समितीला एक अधिकृत स्वतंत्र त्याचं कार्यालय असणं आवश्यक आहे हे नाही ते दिलं जावं त्यांना मुळी लिपी फारशी उर्दू सगळ्या अभ्यास देणं गरजे तेच दिले गेले नाही तुम्ही किती सरकारनं आम्हाला घडिल आम्ही बेत नसतो आम्ही शांत आहे देवेंद्र फेश साहेब आम्हाला शांत राहूया हो जे जे बोलतो ते ते होत असतं माझं आणखी मराठ्यांना मा यायची सुरुवात झालेली नाही शनिवार रविवार जर मराठा मुंबई आले तर सोमवारचं आंदोलन खूप छान असणार आहे त्यामुळं ती वेळ मराठा देऊ नका आम्ही मुंबई सोडत नसतो नाही त्याच्यावर आम्ही काय करतात तुम्ही शंभर पोलीस आले तरी जेलात भेटे आणि एक लाख फोर्स पाठवला तरी पोलीस पोलीस ये जेलात भेटे आम्ही जन्म उपोषण करू पण सुट्टी नाही तुम्ही एखाद्या समाजावर अन्याय होईल असं वागू नका मराठ्यांना इथून हुसकून देणं काढून देणं ही काळजात रोपणारी सण आहे अरे सर ती ऋतू देऊ नका तुम्ही काही निमित्त जोडून मराठ्यांना आदर नाही देऊन हुसकून देता ही सण झालेला जिवारी वाद तुम्हाला मारत पुढे तुम्ही पोलिसांना सांगून अटक करायला लावता तेही तुमच्यासाठी घातक विषय असणार पोलिसांना सांगून तुम्ही बाहेर पुढे कोरोना लाठीचार्ज करायला लावता ते तर तुमच्यासाठी आति घातक होणारे तुमच्या आयुष्यात खूप मराठी कारण तुमच्याही लोकांना मग महाराष्ट्रात ये हे पण तुम्ही ठेवा आम्ही मुंबईत आलो तर म्हणून तुम्ही मारहाण पोलीस करायला लागलो तुम्हाला पण तुमच्या लोकांना नेत्याला पण महाराष्ट्रात तुम्हार यायचे हे पण लक्षात असू देत त्यामुळं तुम्हाला आणखीन आम्ही शांत आहे जितका शांत तुम्हाला मार्ग काढता येईल तितका मार्ग काढून मराठ्यांचे प्रश्न सोडून गोरगरीब मराठ्यांचा सन्मान करा त्यांना पोलिसाच्या हातून अपमान करून तुम्ही त्यांचा अपमान करू नका त्यांचा सन्मान केला तर देवेंद्र फडणवीस साहेब हे गरीब लोक तुम्हाला कधी विसरणार नाहीत पण जर कधी त्यांचा अपमान केला तर त्यांच्या डोक्यात अपमानाचा बदला घ्यायची चीड तयार होईल त्यामुळे गोळीत तुम्हाला जे करताय ते करा तुम्हाला वाटत असेल तुमच्यापेक्षा आमची संख्या तुम्ही त्याच्या जीवावर बोलता त्यांच्यापेक्षा आमची संख्या जवळपास नऊ वर जास्त नऊ वर जिकडं नाही घुसायचं तिकडं घुसू नका आणि वगच आझाद मैदानातून हाकून मुंबईतून मुंबईतून हाकून दिव्यांना हांगवा आणि गोरगरी मला न्याय कसा येईल हे काम करा करायला आता माझा विषय मी तर मी तरी या आझाद कोणा हटत नाही का व्हायचं ते दुष्परिणाम तो जाणार मग मराठी जाणार त्याच्यानंतर कुठल्याही फरवा गेला तरी मी कोणत्याही टोकाला जायला तयार आहे पण मी मागणीच अंमलबाजवणी घेतल्याशिवाय हटायला तयार नाही मराठे काय असते हे साडेतीनशे वर्षानंतर पुन्हा एकदा बघायचं असलं त्या मागणा पण मी मरुस्तरीत नाही आणि मराठ्यालाही सांगतो शेवटच सांगतो तुम्हाला रात्री पण शेवटच सांगितलं गाड्या पार्किंगला लावा मैदानात लावा रेल्वेना प्रवास करा एस प्रवास करा पुढे लवकर येत नसले तर ग्राउंडला वाशीला नेऊन लावा मस्त मस्तपटाला मग या शांत राह किती वेळ तब्येत खराब झाली तरी तुम्ही शांतच राहा यामध्ये करायचं नाही मला माहिती ना आहे तुम्हाला माझी माय आहे मला तुमची माय त्रास झाला तरी तुम्ही शांत राहायचं शांत राहा माझा आहे त्याच्यानंतर तुम्हाला काय करायचं तुम्ही तुमचं करा पण तरीही त्याच्यानंतरही माझं आहे तुम्ही शांत राहा ही लढाई शांतते लढायची जिंकायची मी, मी मरुज हपणार नाही हे देवेंद्र फडणवीसदार ठून सांगतो की मी मरुस्त मुंबई सोडत नाही फक्त कारण करू नका न्यायालयाच्या सगळ्या नियमाचं आपल्या पोराने पालन करावं जसं रात्री केलं तस न्यायदेवता आपल्यासाठी गोरगरीबांचा आधार हे गोरगरीबांना साथ देणारी सा देवता आहे न्यायदेवता आपल्याला परवानगी देईल आपल्या बाजून न्यायदेवता उभा राहील गोरगरिबांच्या लेकराच्या डोळ्याचे आसरून पुसायचं काम न्यायदेवता करी आपल्या वेदने सहभागी देवता होईल न्यायदेवता आपल्यावर अन्याय करणार नाही पाच हजार ठेवले आता काय आहे त्यापेक्षा काय असत अरे बाबा सरकारला नाशिक सोय लागली देण्याघन केलं नाही केलं तरी म्हणायचं ती उलघन केलं तिथं पाच हजार लोक आहेत बसून आता तू म्हणलं तिकडे फक्त थांबतो कुठं थांबते

अन्यायकारक देवेंद्र फडणवीस वापरू नये न्यायदेवता आमच्याशी अन्यायकारक हे देवेंद्र फडणवीस उलट कर सुलट करतो माहिती खोटी न्यायदेवतेला देतो म्हणून हे होत आहे मराठा कमी तर देवेंद्र फडणवीस कुठील डाव खेळायला लागला कोटारा टाप खेळायला लागला न्यायदेवतेला कोणी माहिती देवित देतो आणि आमच्या पाठाला आम्ही करतो याचे पण परिणाम लागतील आम्ही काहीच करीत नाही आमची सरकार सोबत पहिल्या दिवसापासूनच राहिली चर्चेची आम्ही कोण नाही म्हणलो पण हैदराबाद नाही हैदराबाद तर पाहिजेच गॅजिट पण सातारा संस्थान सुद्धा पाहिले कारण त्या दिवशी ते असं म्हणले मला शिल्ले समिती संस्थान आणि बॉम्बे गव्हर्नमेंटचं गव्हर्नमेंटच तर थोड्या कायदेशीर काय त्रुटी आहे

कामस किस्मतरी आम्हाला आले तरी त्यांचा सन्मानपूर्वक त्याला व आमचे पौरव वाटला होतील सन्मानपूर्वक त्यांना चर्चाही करतील प्रत्येक गोष्टी लक्षा होती मी मागितले चारही गॅजेटी आहे त्यापैकी दोनच त्यांचा राहिलेला आहे आणि समजून घ्यावा लागत राहिला असं बॉम्बे गव्हर्नमेंटच गॅजेटी असं त्याचं म्हणणं आहे ठीक आहे आपण समजून घेऊ मग हैदराबादचं गॅजेटी आहे सत्तार संस्थांचं गॅजेटी आहे याची अंमलबजावणी अर्थ काय अभ्यास झालाय का हो मी ते ऐकत नाही दोन्ही त्या विषयावर त्या दिवशी चर्चा करायची माघारी येतो आले होईल चर्चा ते बघा माझ्या समाजाला एक गोष्ट पक्की मिळते की कुठलाच मुद्दा माघ राहू हो पण मी जे घेतो असे परत माझ्या जातीला तुम्हाला ते झाल्यावर प्रेस घेऊन तो मी काही बोलत नाही खोद येत नाही कोणाला कबडी खेळायच्या खोद यायचा कबडी खेळायला लागेल खोद द्यायचं तुम्हाला ते जर तोंड घेतले ना त्याच्यानंतर प्लेज घे आणि मग आपण मग मुगत तिघ हिशोब करू कशाने कशाला काय म्हणतात कशाने काय होत असतात फक्त बघा माझ्या बाई पूर्वजांनी केलेली शिकवण घास घास घालावा एकत जर राहत तर काही कोणाच्या खाली पुरवतात काही होत आणि मग ते नाही तर हाताने तेवढंच बाहेर पडत त्याच्यामुळं मी माझ्या समताना योग्य देतो की जे आयुष्यात कधीच उमटणार नाही पिढ्याला देतो एवढं आहे म्हणून मी गुरु करतो फक्त पराव तुम्ही शांत राहा मला आणि माझ्या समाजाला डाग लागन खाली मान घालावं लागन असं उभा नका माझी तुम्हाला मनापासून विनंती शांत राहा कधी तुम्हाला खरं सांगू का तुम्ही म्हणताय खूप आंदोलक मुंबईकडे याय लागलेत आमचे रिपोर्टर म्हणा किंवा तुमच्या माहितीनुसार मुंबईचा बाहेर आहे महाराष्ट्रातले मराठी मुंबईकडे यायला लागलेत तर मुंबईचे वीस वरती लोक आहेत त्यांना अडवलं जाईल इतके चतूक घेत नाही कोणते मराठीचे तुम्हाला पहिला महाराष्ट्रातील मुंबईला दिसते शनिवार रविवारच्या नंतर आणि ते इतके दिसते की सरकारला नेमके हे तर निय काही मराठीत काहीच तोडखाली येणार नाही आणि सोमवारच्या नंतरच महाराष्ट्रातलं आंदोलन देवेंद्र फडणवीसनी स्वत चुकीमुळे चाललेलं ते आंदोलन देवेंद्र फडणवीस आंतर मी जगत गेली दिवस उपोषण मला तुमच्या संघ बोला ताई बघून बोलाव तुम्हाला एक खोटं बोलायच मला गरज नाही नवीन पत्रकार बांधव यांना ठीक आहे खोटं बी वाटत दोन वर्ष नाही तुम्हाला मला काय काय कोणाचं वेळेला करावं मराठी मुंबईत यांना कुणी त्यांना शकत नाही आणि मराठीतरी मी घे बघा तुम्ही कशा मार्गाने मुंबईत देऊ दिवस देवेंद्र भटष्ट साहेबांनी येऊ देऊन आमच्या मनात कठोरता नाही आमच्या इतका त्रास दिला त्यांनी आम्हाला पर्या रद्द केल्या फोरा त्रास दिला झोपून दिलं नाही पाणी दिलं नाही भाकरी दिल्या नाही जेवायला दिलं नाही मुंबईत फिरू दिलं नाही इतका त्रास दिला देवेंद्र तरी आमची त्यांच्या मनात आमच्या मनात त्यांच्याविषयी कठुरता नाही त्यांनी आमच्या मागण्याची आमलबजानी करावी बस